नमस्कार. भगवद्गीतेच्या 5व्या अध्यायात ना एक खूप मोठं कोडं दडलंय आणि ते कोडं असं आहे की कर्म करणं जास्त चांगलं की कर्माचा त्याग करणं. हा प्रश्न मला खात्री आहे आपल्या सगळ्यांना कधी ना कधीतरी नक्कीच पडला असेल. तर चला, आज आपण ह्याच शाश्वत प्रश्नाचं उत्तर शोधायला निघूया.
तर मग आपला आजचा प्रवास कसा असणार आहे? बघा, आपण सुरुवात करणार आहोत अर्जुनाच्या पेचापासून. त्याच्या मनात नेमका काय गोंधळ उडाला होता? मग आपण बघूया ते दोन मार्ग जे एकाच ध्येयाकडे जातात. त्यानंतर येईल सगळ्यात महत्त्वाचा भाग, कर्मयोगाचं खरं रहस्य काय आहे. आणि हो, जो माणूस मुक्त झालाय तो नेमका कसा असतो, त्याची ओळख काय, हेही आपण पाहणार आहोत. आणि मग सगळ्यात शेवटी शांती मिळवण्याचा तो अंतिम फॉर्म्युला.
चला तर मग सुरुवात करूया. या अध्यायाची खरी सुरुवात होते ती अर्जुनाच्या मनातील एका प्रचंड मोठ्या संघर्षातून.
आणि हा आहे तो प्रश्न. आधी तुम्ही म्हणता कर्म सोडून दे आणि मग पुन्हा म्हणता की भक्तीने कर्म कर. आता मला नक्की सांगा, या दोन्हीपैकी जास्त फायद्याचं काय आहे? हा प्रश्न बघा फक्त अर्जुनाचा नाहीये, तो आपल्या प्रत्येकाच्या मनात कधी ना कधी येतोच की नक्की करायचं काय? जगाच्या या सगळ्या व्यापतपात भाग घ्यायचा की सगळं सोडून शांत बसायचं? कोणता मार्ग श्रेष्ठ आहे? आणि खरं सांगायचं तर हाच या संपूर्ण अध्यायाचा मूळ गाभा आहे.
आता पाहूया की भगवान श्रीकृष्ण या कोड्याची उकल कशी करतात. पण इथे गंमत आहे, उत्तर देण्याऐवजी सुरुवातीला ते हे रहस्य आणखीनच गूढ करतात. तर अर्जुन नेमका कोणत्या दोन मार्गांमध्ये अडकलाय? पहिला आहे कर्मसन्यास, म्हणजे सरळ सरळ सगळी संसारिक कामं सोडून देणं. आणि दुसरा आहे कर्मयोग, म्हणजे कामात तर राहायचं, पण ते करत असताना वृत्ती निस्वार्थ आणि भक्तीची ठेवायची. आता वरवर बघितलं तर हे दोन्ही मार्ग कसे वाटतात, अगदी एकमेकांच्या विरुद्ध नाही का?
पण इथेच भगवान कृष्ण एक महत्वाचा इशारा देतात. ते म्हणतात, अरे जो ज्ञानाच्या मार्गाने जातो त्याला जे मिळतं तेच भक्तीच्या मार्गाने जाऊनही मिळतं. म्हणजे सांख्ययोग आणि भक्तियोग हे दोन्ही मार्ग जरी वेगळे दिसत असले तरी त्यांचं अंतिम ध्येय, त्यांचं फळ एकच आहे. आणि हे ऐकल्यावर तर गोंधळ आणखी वाढतो आणि एक नवीन प्रश्न उभा राहतो.
तो प्रश्न हा आहे की जर दोन्ही मार्गांचं ध्येय एकच आहे, जर दोन्ही एकाच ठिकाणी पोचवतायत, मग भगवान कृष्ण एका मार्गाला दुसऱ्यापेक्षा श्रेष्ठ का म्हणत आहेत? त्याची जास्त प्रशंसा का करत आहेत? आणि ह्याच प्रश्नाच्या उत्तरात दडलंय या अध्यायाचं खरं रहस्य. आणि हाच प्रश्न आपल्याला थेट घेऊन जातो 5व्या अध्यायाच्या अगदी केंद्रस्थानी, जिथे ते महान रहस्य आता उलगडणार आहे.
तर काय आहे हे रहस्य? ते आहे कर्मफळ त्याग. इथेच आपल्याला खऱ्या संन्यासाचा अर्थ समजतो. खरा संन्यास म्हणजे कामातून पळून जाणं नाही, तर कर्माच्या फळाची आसक्ती सोडणं. म्हणजे काय? तर आपलं काम आपण 100% करायचं, पण त्यातून यश मिळेल की अपयश याचा विचार करायचा नाही. त्या फळाला चिकटून राहायचं नाही. हे मी करतोय ह्या भावनेचाच त्याग करायचा.
आणि हाच तर सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. या श्लोकातला फरक नीट समजून घ्या. जो माणूस आपल्या सगळ्या कामांची फळं देवाला अर्पण करतो, त्याला काय मिळतं? तर खरी अढळ शांती. पण या उलट जो माणूस त्या फळांच्या लोभात अडकतो, मला काय मिळेल याचाच विचार करतो, तो त्या कर्माच्या जाळ्यात अडकून पडतो, तो बद्ध होतो. ठीक आहे, हे सगळं ऐकायला तर खूप छान वाटतं, पण जी व्यक्ती खरोखरच असं जीवन जगते ती प्रत्यक्षात कशी असते, तिचं वागणं कसं असतं, चला ते पाहूया. आणि हा काही केवळ हवेतला विचार नाहीये. 25व्या आणि 26व्या श्लोकात श्रीकृष्ण अक्षरशः अशा मुक्त झालेल्या व्यक्तीचं शब्दचित्र रेखाटतात. अशी व्यक्ती कशी असते? तर ती फक्त स्वतःचा विचार करत नाही, तर सगळ्या जीवांच्या कल्याणासाठी काम करते. तिच्या मनात शंका कुशंका नसतात. राग, द्वेष, भौतिक इच्छा या सगळ्याच्या ती पलीकडे गेलेली असते. ती आत्मसाक्षात्कारी आणि पूर्णपणे आत्मसंयमी असते. आणि आता आपण या संपूर्ण चर्चेच्या परमोच्च बिंदूवर आलो आहोत. या अध्यायाच्या शेवटी येणारं ते अंतिम आणि सगळ्यात शक्तिशाली सूत्र. तर मग या 5व्या अध्यायानुसार ती खरी शांती मिळवण्याचा अंतिम फॉर्म्युला, ते अंतिम सूत्र तरी काय आहे? आणि हे आहे ते अंतिम शांती सूत्र. भगवान कृष्ण म्हणतात, खरी शांती तेव्हाच मिळते जेव्हा एखादी व्यक्ती मला तीन रूपात ओळखते. पहिलं, सर्व यज्ञ आणि तपांचा अंतिम भोक्ता मीच आहे. दुसरं, सर्व लोक आणि देवतांचा परमस्वामी हेही मीच आहे. आणि तिसरं, सर्व जीवांचा खरा हितचिंतक आणि मित्रही मीच आहे. जेव्हा हे ज्ञान होतं की या सगळ्याचा केंद्रबिंदू तो परमेश्वर आहे, तेव्हाच सर्व दुःखांपासून मुक्ती मिळते आणि खरी शांती अनुभवता येते. आणि जाता जाता एक विचार करण्यासारखा प्रश्न. हे जे काही हजारो वर्षांपूर्वीचं ज्ञान आहे, ते आपल्या आजच्या आयुष्यात कसं लागू पडू शकतं? आपल्या रोजच्या जगण्यात अशी कोणती कामं आहेत जी आपण फळाची अपेक्षा न ठेवता केवळ एक कर्तव्य म्हणून किंवा ईश्वराला अर्पण करण्याच्या भावनेने करू शकतो? यावर नक्कीच विचार करायला हवा.